हॅलो फ्रेंड्स, Marathi Swad Gharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही पाहाल तर गरमीला खूप सुरुवात झालेली आहे आणि अशा वेळी थंडगार असा रबडी falooda मिळाला तर वा कमालच. आणि हाच रबडी falooda कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. चला पाहूया.
फालुद्याचे आपण शेव बनवणार आहे. याच्यासाठी मी हे शेव घेतलेले आहेत. हे आपले नॉर्मल खीरचे जे शेव असतात तेच आहेत, ते आपण घालून घेऊया. थोडे आपण हे तेलामध्ये भाजून घेऊया. लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहाल तर आपले हे लालसर शेव झालेले आहे. आता मी हे शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये पाणी घालते. मला एवढ्या शेव्यांसाठी पाऊण ग्लास पाणी लागलेलं आहे. आता हे आपले शेव ह्या पाण्यामध्ये शिजतील. आपण falooda बनवणार आहोत. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये रबडी कशी बनवायची याची लिंक मी शेअर केलेलीच आहे. आणि हे आपण घरीच शेव बनवले होते हे देखील मी तुम्हाला दाखवलेले आहे. आणि हा सब्जा देखील मी भिजत घातलेला आहे, त्यामुळे हे सगळं साहित्य घरचं आहे, फक्त आईस्क्रीम एक बाहेरचं आहे. तर आपण falooda कसा बनवायचा हे बघूया. सर्वप्रथम मी सब्जा ॲड करते, नंतर आपण हे शेव ॲड करूया. आपली जी रबडी आहे ती आपण आता ॲड करणार आहोत. बऱ्याचदा दुधाचा falooda असतो, पण rabri falooda एकदम क्लास लागतो, त्यामुळे तुम्ही तो एकदा नक्की ट्राय करा. काही मी ड्रायफ्रूट्स ॲड करते आणि तुम्हाला जे आईस्क्रीम आवडेल ते तुम्ही ॲड करा. मी ते सध्या व्हॅनिला आईस्क्रीम आहे ते ॲड करत आहे.
वरून रंगीबेरंगी अशी टुटीफ्रुटी घातल्यानंतर आपला rabri falooda हा झालेला आहे तयार. तुम्हीही करून पहा आणि कसा होतोय हे आम्हाला नक्कीच सांगा. तसंच आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.
आहे सगळं इकडचं दिसतंय.